sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी, sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आज कोणती रेसिपी आपल्या किचनमध्ये तयार होणार आहे?
Garlic vegetable soup.
अरे वा, सूप आहे म्हणजे मज्जा. <laughs> Garlic vegetable soup, अत्यंत पौष्टिक असं garlic vegetable soup आपण आता पाहणार आहोत.
हो.
आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: चहाची पाती एक वाटी, बारीक चिरलेला गाजर एक छोटी वाटी, फरसबी एक छोटी वाटी, कॉर्न एक वाटी, हिरवा वाटाणा एक छोटी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक छोटी वाटी, लसूण पेस्ट छोटे तीन चमचे, काळी मिरी पावडर पाव चमचा, लिंबाचा रस अर्ध लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, बटर आणि मीठ.
गार्लिक व्हेजिटेबल सूपचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आपण करायची सुरुवात.
हो, मला दोन्ही सॉसपॅन दे, मला पाणी दे. दोन्ही सॉसपॅन घेण्याचं कारण असं आहे की आपण छोट्या सॉसपॅनमध्ये एक साधारण कपभर पाणी घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक वाटी आपण चहाची पात जी आहे ती छान उकळवून घेणार आहोत.
हां हां, वा वा वा,
सो एका बाजूला चहाची पात आपण पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आहे, एका बाजूला सॉसपॅनमध्ये आपण सूपची तयारी करूया. बटर, एक छोटा चमचा बटर. आपण नॉर्मली योगिनी काय होतं की जेव्हा सूप म्हणतो ना तेव्हा कॉर्नफ्लॉवर, मैदा ह्याची पेस्ट करून थिकपणासाठी आपण त्याच्यामध्ये मिक्स करतो. आज आपण असं काही करणार नाही आहोत, प्युअर vegetable soup करणार आहोत आणि ते खूप छान लागतं.
बर बर, हां,
आणि म्हणूनच आपण जे पाणी एक कप घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी चहाची पात घातलेली आहे. It's a typical Indian soup.
वा,
Garlic vegetable soup हे आपल्या रेसिपीचं नाव आहे.
हां,
सो बटरवरती एक चमचा बटरवरती तीन चमचे गार्लिक घालायचे आहेत आपल्याला.
तीन चमचे, ओके.
हो, छोटे तीन चमचे गार्लिक घालायचे आहेत. गार्लिक सगळ्यांनाच फ्लेवर आवडतो, कोणाला आवडत नाही असं अजिबात होत नाही.
हम्म
एक अगदी छोटा कांदा किंवा अर्धा, मी एक छोटी वाटी घेतलेली आहे, बारीक चिरलेला आहे. एक चमचा बटरवरती आपण तीन चमचे बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे आणि एक छोटी वाटी आपण बारीक चिरलेला कांदा घातला आहे.
हम्म
आता ह्याच्यामध्ये जेवढ्या सगळ्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या घालायच्यात आपल्याला.
हां, ओके.
बारीक चिरलेला गाजर एक छोटी वाटी, त्याच्यानंतर फरसबी आहे, कॉर्न आहेत एक वाटी आणि ग्रीन पीज आहेत.
काळी मिरी पावडर पाव चमचा, म्हणजे छोटा, त्याच्यामुळे अगदी थोडंसं फ्लेवरला आपण काळी मिरी पावडर टाकणार आहोत. बाकी असं तिखटपणासाठी आपण काही घालत नाही आहोत.
काय नाही. हो.
अर्ध लिंबू, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा हे छान टॉस करूया. खूप भाज्या शिजल्या पाहिजेत असं योगिनी अजिबात नाही आहे,
आणि खरं तर ते असं असंच खाणं फार पौष्टिक आहे. आणि नुसत्या जेव्हा पाण्यावर भाज्या शिजवून आपण जेव्हा त्या खातो तेव्हा त्यांचं सत्व जास्त मिळतं.
खूपच एक्झॅक्टली. खूप भाज्या शिजल्या की त्याचं खरंच सत्व निघून जातं. त्याच्यामुळे भाज्या खरं फक्त टॉस करून घेणं हेच महत्त्वाचं असतं.
खरंच.
अगदी बारीक गॅस आहे. साधारण हे उकळून एक कप जे होतं आपण पाणी घातलेलं ते अर्धा ते पाऊण कप झालेला आहे आणि छान त्याचा अरोमा एक तुला येतोय.
हो, अरोमा येतोय.
गॅस बंद करूया, गाळणी दे, डायरेक्ट ह्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. आणि फक्त एक आज टीप देतो की आपण हे जे उकळवून घेतलेला चहाची पात आहे ती टाकून न देता आपण सकाळचा संध्याकाळचा जेव्हा चहा करतो तेव्हा जरूर त्याच्यात वापरावा, कारण त्याच्यामध्ये पूर्ण जरी अर्क आपण ह्या पाण्यामध्ये घेतलेला असला तरी त्याचा अरोमा खूप छान असतो आणि त्याचा स्वाद चहाला खूप मस्त लागतो.
हं. हं, हं.
त्यामुळे किमान एक ते दोन वेळा तरी चहा करताना आपण तो वापरावा.
नक्कीच.
त्याच्यामुळे फक्त टाकून न देता त्याचा वापर कर केला पाहिजे.
अगदी.
आता आपण ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करूया, कारण आपल्याला जो फ्लेवर हवा होता तो तर ऑलरेडी आपण मिक्स केलेला आहे, म्हणजे चहाची पात उकळवून घेतली होती पाण्यामध्ये.
हो.
आता सूप म्हटलं की पाणी आलंच. गॅस मोठा करायचा आहे कारण सगळ्या भाज्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत, जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत. फक्त शिजताना थोडंसं वरनं बटर टाकायचं आहे.
एक पाव चमचा बटर.
मला वाटतं एक उकळी आली की सूप तयार होणार आहे.
सूप तयार आहे, मस्तपैकी सर्व करून घेऊया.
मस्त उकळी आली की सूप तयार होणारच आहे. पौष्टिक आणि सात्विक असं सूप तयार होत आहे. आम्ही ते मस्त सर्व करून घेतो, तोपर्यंत तुम्ही याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: चहाची पाती एक वाटी, बारीक चिरलेला गाजर एक छोटी वाटी, फरसबी एक छोटी वाटी, कॉर्न एक वाटी, हिरवा वाटाणा एक छोटी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक छोटी वाटी, लसूण पेस्ट छोटे तीन चमचे, काळी मिरी पावडर पाव चमचा, लिंबाचा रस अर्ध लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, बटर आणि मीठ. कृती: प्रथम सॉसपॅनमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चहाची पाती उकळवून घ्या. आता दुसऱ्या सॉसपॅनमध्ये बटर गरम करून त्यात लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा घेऊन मिश्रण परतून घ्या. आता त्यात बारीक चिरलेला गाजर, फरसबी, कॉर्न, हिरवा वाटाणा, काळी मिरी पावडर, लिंबाचा रस पिळा आणि मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. आता त्यात उकळलेली चहाची पाती गाळण्याच्या सहाय्याने गाळून मिश्रणामध्ये घाला. आता मिश्रणात पाणी आणि बटर घालून सूप उकळवून घ्या. तयार मिश्रण बाउलमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे garlic vegetable soup तयार.
आणि अशा रीतीने गरमागरम garlic vegetable soup तयार झालेला आहे. वेळ झाली आहे टेस्टिंगची. आहा, ते तयार होत होतं ना तेव्हाच त्याचा अरोमा इतका येत होता, नाकातोंडात जात होता आणि कळत होतं की हा खूप टेम्पटिंग आणि टेस्टी होणार आहे. अगदी तसंच झालंय. चहाची पात यातला फोकस पॉइंट होता आणि इतकी छान लागते ती चहाची, म्हणजे इथपर्यंत असं ते गरम लागतंय. That is most important. लिंबाचा फ्लेवर खूप छान आला आणि सगळे व्हेजिटेबल्स आहेत त्यामुळे ते साहजिकच पौष्टिक झालंय.
आपण बऱ्याच वेळेला योगिनी बाहेर जातो, हॉटेलमध्ये, रेस्टॉरंट्समध्ये जातो आणि खूप पैसे खर्च करून एक छोटासा बाऊल जेव्हा आपण सूप पितो तेव्हा त्याच्यातला स्वाद आणि घरच्या घरी जेव्हा आपण योग्य इन्ग्रेडियंट वापरून ज्या सीझनमध्ये जे इन्ग्रेडियंट खाल्ले पाहिजेत ते इन्ग्रेडियंट वापरून जेव्हा आपण सूप घरी तयार करतो,
आणि तेही आपल्याला हवं तेवढ्या हव्या त्या क्वांटिटीमध्ये, नाही का?
एक्झॅक्टली, तेव्हा खूप छान वाटतं. आणि हाच माझा कायम प्रयत्न असतो की हे असे पदार्थ आपल्या प्रेक्षकांना दाखवावे जे ज्या सीझनमध्ये खाणं गरजेचं आहे आणि ते खाल्ल्यामुळे तुमची इम्युनिटी वाढण्याचं खूप छान एक आपण मदत होते.
नक्कीच मदत होते या सूपमुळे.
येस,
शेफ, आणि असेच गरमागरम आणि हेल्दी सूप्स तुमच्याकडनं अधिकाधिक अशा रेसिपीज याव्यात याची अपेक्षा आहे.
जरूर.
काय मंडळी, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? आवडल्या ना? आवडल्या तर त्या नक्की घरी करून पहा आणि कशा झाल्या ते आम्हाला कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला आपण भेटूयात पुढच्या भागात, कारण मला ना हे सूप संपवायचं आहे. त्यामुळे भेटूयात पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran.